जळगाव शहरातील तांबापुरा मेहरून परिसरात आज दिनांक 26 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन भारतीय जनता पार्टीचे माजी महानगर प्रमुख दीपक सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी 300 नागरिकांनी मतदार नोंदणी व आयुष्यमान कार्ड नोंदणी या प्रसंगी करून घेतली आहे. 26 ते 27 जानेवारी दरम्यान जळगाव शहरातील मेहरून परिसरात आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी व मतदान नोंदणी या प्रसंगी करण्यात येणार आहे. या प्रसंगी परिसरातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आयुष्यमान भारत कार्डच्या माध्यमातून वर्षभरात 5 लाखापर्यंतचे उपचार हे मोफत करता येणार असून माजी उपमहापौर सुनील खडके यांच्या माध्यमातून आयुष्यमान भारत कार्ड व मतदार नोंदणी अभियानाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे माजी महानगर प्रमुख दीपक सूर्यवंशी, माजी महापौर सदाशिवराव ढेकळे, माजी उपमहापौर सुनील खडके, भाजपा महानगर चिटणीस विनोद मराठे, गौरव ढेकळे, युवराज बोरसे, पंडित हटकर, बाळकृष्ण ढेकळे, देवीदास ढेकळे, गोलू हटकर आदी पदाधिकाऱ्यांची या प्रसंगी उपस्थिती होती. या संदर्भात भारतीय जनता पार्टीचे माजी महानगर प्रमुख दीपक सूर्यवंशी व माजी महापौर सदाशिवराव ढेकळे नेमकं काय बोलले आहेत ते जाणून घेऊयात.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आयुष्यमान भारतची योजना पूर्ण भारतात राबवली आणि याच्या मार्फत 5 लाख रुपये वर्षाला मोफत जे आजार असतात त्यासाठी मिळतात. आपले जळगाव महापालिकेचे माजी उपमहापौर आदरणीय सुनील भाऊ खडके यांनी आज आपले महापालिकेचे माजी महापौर सदाशिवराव दादा ढेकळे यांच्या वार्डात एक आज चांगला उपक्रम त्यांनी आज राबवलेला आहे, आयुष्यमान भारत कार्डची योजनेचा आणि तसंच नवीन मतदार नोंदणीचा अभियानाचा. आयुष्यमान भारत कार्डचे आता आपण बघता खूप मोठ्या प्रमाणात आजार होत आहे, कॅन्सरसारखे असेल, हार्टसारखे असेल अशा, आणि गरिबांकडे पैसा नसतो आणि त्या ठिकाणी मग त्यावेळेला जो एखादा आजार होतो त्यावेळेला त्या गरिबाला कळत नाही आपण काय करावं, एवढे पैसे कुठून. तर आपल्या सुनील भाऊ खडकेंनी ही जी योजना राबवत आहे आयुष्यमान भारतची, या योजनेत हा जो आज स्टॉल लावला यामध्ये काय कागदपत्र लागतात काय नाही, याच्यामुळे त्या सगळ्या गरिबातले जनतेला याचं कार्ड मिळणार आहे आणि याचा जास्तीत जास्त फायदा इथल्या जनतेने घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो आणि प्रजासत्ताक दिनाच्या मी सर्वांना आपल्याला शुभेच्छा देतो.
तांबापुरा प्रभाग क्रमांक 14मध्ये मतदार नोंदणी आणि आयुष्यमान भारत योजना त्याच्या त्या योजनेमध्ये 5 लाखापर्यंत जे दारिद्र्यरेषेखालील लोक आहे, गरीब लोक आहे, आजारासाठी त्याला 5 लाखापर्यंत आदरणीय मोदी सरकार, मोदीजींच्या कृपेने आपल्या महाराष्ट्र सरकारच्या वतीने हे आदरणीय गिरीश भाऊ, आदरणीय सर्व नेते मंडळींच्या, भारतीय जनता पार्टीच्या नेते मंडळीच्या या प्रयत्नांनी हे सर्व योजना राबवली जाते आणि गरीब लोकांना त्याचा खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होतो. कोणी आजार पैशामुळे कोणी आजारी माणूस दगावतो, त्यामुळे दुःख होतं आणि ते भारतीय जनता पार्टीला आदरणीय मोदींच्या नेतृत्वाखाली हे सर्व काही योजना राबवल्या जातात, त्याच्याने गरिबांना खूप फायदा होतो. अशा प्रकारची योजना आहे. आणि आपल्या जळगाव शहरामध्ये आमचे सहकारी सुनील भाऊ खडके यांच्या प्रयत्नाने, यांच्या खर्चाने ही सर्व योजना या ठिकाणी राबवली जाते. याचा मला खूप आनंद आहे. माझ्या प्रभागामधले सर्व गरीब लोकांना त्याचा फायदा होईल आणि त्याचबरोबर ज्यांचे ज्यांचे मतदान नोंदणीचं बाकी राहिले आहे, 18 वर्षाच्या वरील मुलांना त्याची संधी मिळेल या ठिकाणी, त्याचीही नोंदणी होते आणि शासनाचाच तो उपक्रम आहे मतदार नोंदणी, असं या प्रकारचं काम या ठिकाणी होतं आहे, याचा मला अभिमान आहे. भारतीय जनता पार्टी हेच काम करू शकते, बाकीचं थोडं कठीण आहे. भारतीय जनता पार्टीमुळे हे सर्व होतं आहे असं एकंदरीत आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.